लहान असताना एका मुलीची आई, तिने जर काही काम नाही केलं किंवा ऐकलं नाही तर ती तिला सतत म्हणायची की जर तू माझं नाही ऐकशील ना तर मी मरून जाईल. आता जेव्हा 4-5 वर्षाच्या मुलीला असं वारंवार म्हटलं जातं तर त्याच्यामध्ये ही गोष्ट नक्कीच येणार की माझी आई मेली तर. मग ती ओव्हरथिंक करायची, विचार करायची, तिला झोप पण नाही लागायची. कारण लहान मुलांना आई वडील सोडून जातात ही जी संकल्पना आहे ती खूप दुःखदायक असतं. आणि मग तो पॅटर्न वाढत गेला आणि त्यानंतर काही वर्षानंतर आजोबा गेले आणि त्याला मग तिला ते तर माइंडला ट्रिगर झालं. मग अजून ती मोठी झाली, 17-18 वर्षाची, तिचे वडील कोरोनामध्ये गेले. मग आईने जे म्हटलेलं होतं की बाबा मी सोडून जाईन, मरून जाईन, आणि ते एक्झॅक्टली घडलं. आणि मग तिला पण त्या गोष्टी ओव्हरथिंक करायला लागल्या. मग तिला भीती वाटायला लागलं की बाबा मला कोणी सोडून जातील, आई मरून जाईल, वडील मरून गेले. आणि अशा प्रकारे तिचं मग ओव्हर थिंकिंग सुरू झालं, तिला झोप लागणं बंद झालं. आणि एक दिवस तर ती अचानक पॅनिक झाली आणि तेव्हापासून तिला झोपेचा त्रास चालू झाला. तर मित्र हो, असे प्रॉब्लेम्स असतात. त्यामुळे मुलांना कधीच असं म्हणू नये की बाबा मी मरून जाईल तू असं केलं तर, तिकडे भूत आहे, तुला कोणी पकडून घेऊन जाईल. खूप लोक पोलिसांची भीती दाखवतात, चोरांची भीती दाखवतात, भूतांची भीती दाखवतात. तर असं कधीच करू नये. कारण असेही पेशंट माझ्याकडे आलेले आहेत की त्या गोष्टी त्यांच्या मनामध्ये राहिल्या आणि त्यांना मोठं झाल्यानंतरही ती भीती अजूनही वाटते, अजून त्याच्याबद्दल ते विचार करतात. तर मित्र, माझ्या या पेशंटची स्टोरी तुम्हाला कशी वाटली, याच्यातून तुम्ही काय बोध घ्याल हे नक्कीच कमेंट करून कळवा. आणि अशा चुका खूप सारे पेरेंट्स करतात, तर त्यांनाही कळलं पाहिजे की अशा चुका करू नये, म्हणून नक्कीच मॅक्झिमम लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.